नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर मान्सून 2025 बाबत मोठी बातमी या ठिकाणी समोर आली आहे हवामान खात्याची. तर हिंदी महासागरात असे काही घडत आहे की यंदाच्या पावसाळ्यात हवामान खात्याचा अंदाज या ठिकाणी काय असणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर गेल्या मान्सून काळात म्हणजेच जून ते सप्टेंबर 2024 या काळात महाराष्ट्रात आणि देशात मान्सून काळ चांगला पाऊस झाला होता. परंतु 2023मध्ये मात्र भारताला दुष्काळाची झळ बसली होती. पण गेल्या वर्षी राज्यात चांगला पाऊस झाला आणि आगामी मान्सून म्हणजे 2025मध्ये देखील देशामध्ये चांगल्या पावसाचे संकेत मिळत आहे. भारताच्या सुदूर दक्षिणेकडील हिंदी महासागराच्या पृष्ठावरील तापमान वाढत आहे. तर जूनच्या पहिल्या आठवड्यात अर्थात मान्सूनच्या सुरुवातीला ढगांचा एक मोठा कळप जे आहे मान्सून वाऱ्यासह केरळच्या किनारपट्टीवर जे आहे धडकणार आहे व यानंतर मान्सून देशभरामध्ये सक्रिय होईल. स्कायमेट हवामानानुसार लानिनोच्या परिणामामुळे बिहारसह संपूर्ण देशामध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो. मात्र 2024मध्ये या काळामध्ये 59% कमी पाऊस पडला होता. पण आता मागील वर्षी मान्सूनमधील कमी पावसाची भरपाई 2025मध्ये भरून निघणार असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तर आगामी मान्सून काळामध्ये चांगला पाऊस होणार आणि याचा परिणाम म्हणून खरीप पिकांचे उत्पादन वाढेल, तसेच शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधरेल अशी शक्यता या ठिकाणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे यंदाच्या मान्सून जे आहे 2024पेक्षा 2025मध्ये चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून या ठिकाणी देण्यात येत आहे. त्यामुळे यंदाचा पावसाळा चांगला राहणार असून शेतकऱ्यांची आर्थिक जे आहे स्थिती जी आहे या ठिकाणी सुधरेल.